गीता अध्याय अठरावा श्लोक पन्नासावा. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे. समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. सिद्धिं सीवर आघात, अनुस्वाराचा म, प्राप्तो यथा ब्रह्म, ब्र नंतर ह म्हणायचा, ह अर्धा आहे तिथे आणि म पूर्ण आहे. ब्रह्म तथाप्नोती, था पूर्ण म्हणायचा, नंतर प्नो म्हणायचा. तथाप्नोती, आपनोती असा शब्द आहे तो आपल्या म्हणण्यातनं ऐकू आला पाहिजे. तथाप्नोती निबोध मे. समासेनैव कौंतेय निष्ठा, कौंतेय मध्ये कौ दोन मात्रे आहेत ते ऐकू येऊ देत. निष्ठा नीवर आघात घ्यायचा, ज्ञानस्य नवर आघात घ्यायचा, सला य आहे जोडलेला तो यचा उच्चार पूर्ण ऐकू येऊ दे. निष्ठा ज्ञानस्य या परा. सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे. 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 समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. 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 सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे. समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा.
संधीविग्रह सिद्धिं प्राप्तः यथा ब्रह्म तथा आपनोति निबोध मे. समासेन एव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. सिद्धिम म्हणजे परमात्मसिद्धी, प्राप्तः म्हणजे प्राप्त करून घेतलेला, यथा म्हणजे ज्याप्रमाणे, ब्रह्म म्हणजे परब्रह्म किंवा मुक्ती, तथा म्हणजे त्याप्रमाणे, आपनोती म्हणजे प्राप्त करून घेतो, निबोध म्हणजे जाणून घे, मे म्हणजे माझ्याकडून. समासेन म्हणजे थोडक्यात किंवा संक्षेपाने, एव म्हणजे च, कौंतेय म्हणजे हे कुंतीपुत्र अर्जुना, कुंत्याहा अपत्यम पुमान तद्धित प्रत्ययांत शब्द आहे, कुंतीचा मुलगा या अर्थाने. कौंतेय हे संबोधन आहे अर्जुनासाठी आलेलं. निष्ठा म्हणजे खरं तर अंतिम ध्येय, ज्ञानस्य म्हणजे ज्ञानाची, या म्हणजे जी, परा म्हणजे श्रेष्ठ किंवा परमात्म प्राप्ती ही. अन्वय ज्ञानस्य या परानिष्ठा सिद्धिं यथा प्राप्तः ब्रह्म आपनोति तथा कौंतेय समासेन एव मे निबोध. खरं तर वाक्यामध्ये संबोधन आधी येतं, त्यामुळे हे कौंतेय ज्ञानस्य या परानिष्ठा सिद्धिं यथा प्राप्तः ब्रह्म आपनोति तथा समासेन एव मे निबोध असा अन्वय असायला पाहिजे, पण इथे पुस्तकात दिलेला आहे तसा मी तुम्हाला वाचून दाखवला. हे कुंतीपुत्र अर्जुना, ज्ञानयोगाची जी परानिष्ठा किंवा श्रेष्ठ निष्ठा अशी जी नैष्कर्म्य सिद्धी ज्या प्रकारे मनुष्य प्राप्त करून घेतो, ब्रह्म प्राप्त करून घेतो, तो प्रकार मी तुला संक्षेपाने सांगतो, तो तू माझ्याकडून समजून घे किंवा जाणून घे. भगवंतांनी गीतेच्या चौथ्या आणि पाचव्या अध्यायामध्ये ज्ञानयोगाबद्दल जे संपूर्ण विवेचन सांगितलेलं आहे ते ह्या पुढच्या काही श्लोकांमध्ये भगवंत थोडक्यात संक्षेपाने सांगणार आहेत. पन्नास ते पंचावन्न ह्या श्लोकांमध्ये ज्ञाननिष्ठेच्या द्वारे परमात्मा प्राप्ती कशी करून घ्यायची ते भगवंत सांगणार आहेत. या श्लोकामध्ये भगवंत निष्कामतेची परमसिद्धी म्हणजे मुक्ती किंवा पूर्णपणे आत्मज्ञान होणे, ही सिद्धी योग्याला किंवा ज्ञानयोग्याला कशी प्राप्त होते? निष्ठा म्हणजे खरं तर अंतिम ध्येय. प्रत्येक मनुष्याला शेवटी कुणापर्यंत जायचं आहे तर परमात्म्यापर्यंत जायचं आहे. म्हणून परमात्मा हीच खरी निष्ठा आहे आणि ही पराकोटीची निष्ठा किंवा हीच परमात्मा प्राप्ती ज्ञानयोग्याला पायरी पायरीनी, जसा क्रमयोगी सुद्धा पायरी पायरीनी वर चढत जातो, प्रथम कर्म, कर्मातून ज्ञान, ज्ञानाच्या द्वारे संपूर्ण जडतेबद्दल अनासक्ती आणि त्यातून सूक्ष्मता, परमात्म्याप्रमाणे दैवी गुण अंगी बाणणे, त्यातून पुन्हा ज्ञान, ज्ञानाच्या द्वारे पराकोटीचं भगवंतावरचं प्रेम आणि प्रेमाच्या द्वारे परमात्म प्राप्ती, हा सगळा क्रमयोग्याचा किंवा निष्काम कर्मयोग्याचा मार्ग आहे. क्रमाक्रमाने तो योगी उन्नत होत जातो. त्याचप्रमाणे ज्ञानयोगी सुद्धा क्रमाक्रमाने उन्नत होत जातो. ज्ञानयोगी जो असतो तो संन्यस्त वृत्तीचा असतो, मुळातच संन्यस्त वृत्तीचा असतो, पण संन्यस्त वृत्ती आहे म्हणून लगेच परमात्मा प्राप्ती होत नाही. त्याला सुद्धा एक एक पायरीनी वर चढावं लागतं, ज्ञानामध्ये कायमचं स्थित व्हावं लागतं, तेव्हा त्याला मुक्ती मिळते. अशी ही ज्ञानयोगाची परानिष्ठा किंवा शेवटची टोकाची निष्ठा भगवंत आपल्याला आता उलगडून सांगणार आहेत. तो सगळा भाग एक्कावन्न ते त्रेपन्न, एक एक पायरी काय काय आहे ज्ञानयोगाची ते एक्कावन्न ते त्रेपन्न या श्लोकांमध्ये भगवंत सांगतील. आत्ता फक्त भगवंतांनी या श्लोकामध्ये एवढंच सांगितलं की ज्ञानयोगाची जी परानिष्ठा आहे तीच परमसिद्धी किंवा निष्कामता येणं, मुक्तीबद्दल सुद्धा कामना न उरणं ही नैष्कर्म्य सिद्धी आहे. आणि ती नैष्कर्म्य सिद्धी ज्ञानयोग्याला कशी प्राप्त होते ते भगवंत पुढे सांगणार आहेत, ते सुद्धा थोडक्यात सांगणार आहेत. समासेन म्हणजे संक्षेपानी, सगळं अगदी खोलात सांगत बसणार नाही आहेत, कारण हा सगळा विषय चा-, चार आणि पाच या अध्यायांमध्ये, शिवाय सहाव्या अध्यायात सुद्धा आत्मसंयमाच्या द्वारे हळूहळू उन्नत होत जायचं. इथे पण हा सगळा संन्यास योगाचा भाग भगवंतांनी अगदी सखोलपणे विशद केलेला आहे, त्याची इथे पुन्हा आठवण करून देणार आहेत, म्हणून संक्षेपाने सांगणार आहेत.
आता नैष्कर्म्य सिद्धी प्राप्त होण्यासाठी मुक्तीची सुद्धा आस योग्याला उरता उपयोगी नाही. भगवंताला म्हणायचं, जेव्हा द्यायची तेव्हा तू मला मुक्ती दे, मी तुझ्या ध्यानामध्ये, तुझ्या अभ्यासामध्ये, आत्मतत्वाच्या आत्मज्ञानामध्ये मी रममाण होणार. दोन संन्यासी असतात आणि ते आपल्या गुरुकडे जातात. संन्यासी गुरूंचे दोन शिष्य असतात आणि ते गुरूंना विचारतात की मला मुक्ती कधी मिळेल. त्या दोघांनाही घाई झालेली असते मुक्तीची. तेव्हा गुरु म्हणतात, एका झाडाजवळ नेतात आणि त्या दोन्ही शिष्यांना सांगतात की ह्या झाडाची सर्व पानं जेव्हा गळून पडतील तेव्हा तुम्हाला मुक्ती मिळेल. हे ऐकून पहिला शिष्य होता तो गलितगात्र होऊन गेला. बापरे, इतकी वर्ष, इतके जन्म आपल्याला साधना करायचेत, झाडाला तर किती अगणित पानं आहेत आणि ती सगळी पानं गळून गेल्यावर मुक्ती म्हणजे किती काळ जावा लागेल असं त्याच्या मनात येतं. पण दुसरा शिष्य असतो तो मात्र आनंदाने अत्यंत आनंद विभोर होऊन नाचायला लागतो. भगवंताची किती असीम कृपा आहे की ह्या झाडाची सगळी पानं गळल्यावर का होईना मला मुक्ती मिळणार आहे. ह्या आनंदामध्ये तो इतका रममाण झाला की भगवंताच्या प्रेमाने त्याचं मन अत्यंत भरून आलं. त्याच आनंदाच्या भरात टाळ्या पिटत भगवन नाम घेत तो अत्यंत सुखाने, अत्यंत आनंदाने भगवंताचं चिंतन करू लागला. त्याला कशाचंच भान उरलं नाही. आपल्या भोवती आपले गुरु आहेत, समोर एक झाड आहे, दुसरा एक शिष्य अवतीभोवती आहे, ह्या कशाचंच त्याला भान उरलं नाही. इतका तो भगवन्मय झाला आणि त्याच क्षणी त्याचं भगवंताशी ऐक्य साधणं, भगवंताशी ऐक्य साधणं ही मुक्ती त्याला त्याच क्षणी प्राप्त झाली. अर्थातच जेव्हा ज्ञानयोगी मुक्तीची सुद्धा आशा सोडून देतो किंवा मुक्ती मिळावी हे फळ सुद्धा मिळेल तेव्हा मिळू दे, मी भगवत भक्तीमध्ये स्वतःला रमवून टाकीन असा विचार करतो, तेव्हा त्याला ज्ञानयोगाची परानिष्ठा, निष्काम बुद्धी ही प्राप्त होते. आणि ज्या क्षणी निष्काम बुद्धी प्राप्त होते त्या क्षणी भगवंताशी अद्वैत साधून जिवंत असतानाच ज्ञानयोगी मुक्तावस्था खरं तर प्राप्त करून घेतो. ज्ञानयोगाच्या द्वारे जिवंत असतानाच भगवत प्राप्ती कशी करून घ्यायची आणि काय काय क्रमाने तो क्रमयोगी उन्नत होतो ते भगवंत पुढे एक्कावन्न ते त्रेपन्न या श्लोकांमध्ये सांगणार आहेत. आजचा श्लोक एकदा म्हणूया आणि थांबूया.
सिद्धिं प्राप्तो यथा ब्रह्म तथाप्नोति निबोध मे. समासेनैव कौन्तेय निष्ठा ज्ञानस्य या परा. हरि ओम तत्सत.